नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर सध्या नवरात्रीचे दिवस चालू आहे आणि बऱ्याच जणांचे उपवास असतात. पण काय होतं, आपण रोज रोज खिचडी खाऊन पण कंटाळतो किंवा दुसरं काय पदार्थ असेल, वरी तांदळाचा भात किंवा भाकरी, ते सुद्धा खायचा सारखं सारखं कंटाळा येतो. तर अशा प्रकारचे पॅटीस तुम्ही बनवले ना तर सगळ्यांना आवडतील पण, आणि नक्की एकदा तुम्ही असे बनवून बघा, कारण त्यामध्ये मी ओला नारळ वापरलाय, त्यामुळे ते अजून छान चविष्ट लागतात आणि वेगळं काहीतरी आपण खातो, त्यामुळे ते खायला पण बरं वाटतं आणि मुलं असतील तर मुलांना तर नक्कीच आवडेल. आणि अशा प्रकारचं ना तुम्ही कधीतरी असं नाश्त्यालाही बनवू शकता. तर रेसिपी एकदम सोपी आहे आणि साहित्य सुद्धा कमी लागतं आणि खायला तेवढी ती टेस्टी लागते. तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा. चला तर सुरुवात करूया, कसं करायचं ते तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणे घेतले आहेत. साबुदाण्याचं आपल्याला पीठ बनवायचं आहे, तर त्यासाठी साबुदाणे असे भाजून घ्यायचे, म्हणजे त्याचं चांगलं पीठ बनतं. किंवा तुम्हाला असं जर करायचं नसेल तर तुम्ही साबुदाण्याचं पीठ विकतही आणू शकता आताच्या ह्या दिवसांमध्ये, कारण नवरात्रीमध्ये बऱ्याच जणांचे उपवास असतात, तर सर्व प्रकारची पीठ दुकानामध्ये मिळतात, ती आणूनही तुम्ही असे पदार्थ बनवू शकता. तर आता हे चांगले असे भाजून घ्यायचे फुलेपर्यंत, म्हणजे ते चांगले मिक्सरला बारीक होतात. गॅस मी मीडियम ठेवलाय आणि साबुदाणे भाजत आले ना की फटफट आवाज येतो, म्हणजे समजायचं आपले साबुदाणे भाजलेत आणि त्याचा रंग पण बदलतो. हे बघा, फटफट असा आवाज येतोय आणि त्यांचा कलरही बदललाय, म्हणजे आपले हे साबुदाणे आता भाजून झाले. गॅस बंद करून घ्यायचा. आता साबुदाणे थंड झाले, यांना आता मिक्सरला बारीक करून घेऊया. पीठ चाळून घ्यायचं आणि जाडसर राहिलं तर परत मिक्सरमध्ये घालून फिरवून घ्यायचं. हे बघा, एवढं बारीक करून घ्यायचं साबुदाण्याचं पीठ. तर आपलं हे पीठ तयार करून झालंय. तर हे मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते, कारण याच्यामध्ये मला हे साबुदाण्याचं आणि हे पीठ मळायचं आहे. तर इथे मी ह्या 6 मिरच्या घेतल्या आहेत, ह्या तिखट मिरच्या आहेत. ह्या मी 2 ठिकाणी वापरणार आहे, सारणामध्ये आणि पिठामध्ये. तर ह्या आता बारीक करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता मिरच्या. तिखट तुम्हाला आवडत असेल तर अजून थोड्या मिरच्या घेऊ शकता. आणि हे 1 चमचा जिरं. तर आता याला मिक्सरमध्ये बारीक करूया. पाणी घालायच्या आधीच याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. तर हे आपलं बारीक झालंय. तर आता पॅटीसचं कवर बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बटाटे घेतले आहेत आणि उकडून घेतलेले आहेत. तर त्यांना आता सोलून आपण किसून घेऊया. तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर तुम्ही 1 किलोही घेऊ शकता, पण मी इथे अर्धा किलो घेतलेला आहे. आणि जेवढं तुम्ही बटाटे जास्त घ्याल तितकंच डबल सर्व बाकीचं साहित्य घ्यायचं, म्हणजे ते बरोबर होऊन जातं.
बटाटे सोलून झाले, आता यांना किसून घेऊया. गुठळ्या ठेवायच्या नाहीत. जर बटाटा कुठे चुकून राहिला ना असा अख्खा, हे बघा असा, तर त्याला चांगलं चुरून घ्यायचं, एकदम बारीक झालं पाहिजे. तर त्यामध्ये घालूया चवीला अर्धा चमचा मीठ, अर्ध्या लिंबाचा रस आणि हे जे मिरचीचं वाटण तयार केलंय ते यामध्ये मी अर्ध घालणार आहे. आणि आता यामध्ये घालायचं हे साबुदाण्याचं पीठ. तर हे आधी पहिलं मी अर्ध घालणार आहे, सगळं एकदम घालायचं नाही, आपल्याला लागेल तसं त्यामध्ये घालायचं. घट्ट गोळा व्हायला पाहिजे म्हणून मी त्यामध्ये अजून थोडं घालते पीठ. चांगलं रगडून मळून घ्यायचं, म्हणजे काय होतं, बटाट्याचे जर कुठे कण राहिले हे बघा असे, तर ते चांगले बारीक होऊन जातील आणि आपला गोळा व्यवस्थित होईल. तर परत एकदा मी सांगते, अर्धा किलो बटाटे घेतले, त्यासाठी मी एक वाटी साबुदाणा भाजून पीठ बनवलं होतं. तर त्यातलं मी लागेल तसं थोडं थोडं घातलं, म्हणजे मी पाऊण वाटी पीठ वापरलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. तुम्हाला पीठ पातळ वाटत असेल तर थोडं अजून हे करायचं, त्यामध्ये घालायचं पीठ आणि गोळा असा घट्ट मळून घ्यायचा. एकदम घट्टही नाही आणि एकदम सैलही नाही. पीठ मळून झालंय, आता आपण सारण बनवायला घेऊया. सारण बनवेपर्यंत ह्याला झाकून ठेवायचं. तर आता सारण बनवण्यासाठी मी ओला नारळ किसून घेतला आहे, याला विळीवर किसून घेतलेला आहे. तर आता याचं सारण बनवूया. तर त्यामध्ये घालूया अगदी पाव चमचा मीठ घालायचं. त्यानंतर हे जे मिरची आणि जिऱ्याचं वाटण बनवलंय तेही त्यामध्ये टाकायचं. शेंगदाण्याचं कूट 4 चमचे, म्हणजे पाव वाटी शेंगदाण्याचं कूट. एका नारळाचं सारण असेल तर अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घ्यायचं. 2 चमचे मनुका, 2 चमचे साखर आणि एका लिंबाचा रस. आणि आता हे सर्व साहित्य चांगलं असं मळून घ्यायचं. साखर आपण जी घातली आहे ना ती त्यामध्ये चांगली मिक्स होऊन जाईल आणि विरघळेल. हे बघा, असं हाताने चांगलं चुरून घ्यायचं. तर आपलं हे सारण तयार झालंय. आता आपण पॅटीस बनवायला घेऊया. पीठ थोडं एकदा परत असं मळून घ्यायचं आणि हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि एक गोळा असा घ्यायचा आणि त्याची अशी वाटी बनवून घ्यायची. एकदम पातळही नाही घ्यायची आणि एकदम जाडही नाही, मीडियम मध्ये असं याची पाती बनवून घ्यायची. हे बघा, आणि त्यामध्ये हे सारण भरायचं असं आणि याचा गोल गोळा बनवायचा आणि हे व्यवस्थित बंद करून घ्यायचं, कुठे उघडं ठेवायचं नाही. तसं केलं तर काय होईल, आतमध्ये तेल भरेल. तर हे पूर्ण बंद करून टाकायचं हे बघा, आणि गोल करून घ्यायचं त्याला, लाडू करतो तशा पद्धतीने. तर पॅटीस बनवताना परत एकदा ते पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि एक एवढा छोटा गोळा घ्यायचा आणि त्याची वाटी बनवायची. तर एवढा गोळा घ्यायचा आणि थोडी अशी याची गोल अशी पाती करायची. जास्त पातळही करायची नाही, जास्त पातळ केली तर ती फुटू शकते. तर अशी जाडसरच ठेवायची आणि त्यामध्ये हे एक चमचा सारण भरायचं आणि याला असं बंद करून घ्यायचं. आपण मोदक बनवतो ना तशा पद्धतीने हे असं बंद करून एकदम पॅक बंद करून टाकायचं आणि त्याचा असा गोल गोळा बनवायचा. हे बघा, व्यवस्थित असं गोल करून घ्यायचं आणि तळताना तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि गॅस स्लो ठेवायचा. एकदम फुल गॅस करायचा नाही. फुल गॅस केला आणि जास्त तेल गरम झालं तर ते आत गोळे फुटू शकतात. तर स्लो गॅसवरच हे तळून घ्यायचे. तर महत्वाची टीप लक्षात ठेवायची ती म्हणजे तेल चांगलं गरम करून गॅस एकदम स्लो करायचा आणि त्यामध्येच ते गोळे सोडायचे. नाहीतर काय होईल, जास्त गरम तेल असेल ना तर ते फुटू शकतात आणि अंगावर उडू शकतं. तर हे एक महत्वाचं आहे. तर मी आता तुम्हाला परत परत सांगितलंय, ते एक लक्षात ठेवा आणि तसे बनवा. नाहीतर तुम्ही म्हणाल ताईने काय पदार्थ दाखवला, कढईत घातल्याबरोबर फुटले आणि सगळं फुकट गेलं ते, असं व्हायला नको म्हणून तुम्हाला सांगितलं. कारण मी आता बनवले ते एकदम पारी जर पातळ झाली तर ती फुटते, म्हणून तुम्हाला आता मी सांगितलं तसं करू नका. त्यांना आता चांगला गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं. तर बघा किती मस्त आपले पॅटीस तयार झाले आहेत. दिसायला जेवढे भारी दिसतायत तेवढे खायला सुद्धा टेस्टी लागतात. तर तुम्हाला एक फोडून दाखवते, पण त्याआधी तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा किती मस्त गोल झाले आहेत. तर एक तुम्हाला हे तुम्ही चटणी बरोबर किंवा दह्याबरोबर खाऊ शकता. आतलं सारण पण बघा किती मस्त दिसतंय आणि एकदम भारी लागतं. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट बघते. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.